हरिभक्तपरायण सपकाळ महाराज यांचा सत्कार आमचे दत्तधामचे महाराज करतायत. वल्लभ श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. आणि सर्वच माता भगिनींचा सत्कार या ठिकाणी. महाराज, आपल्या महाराष्ट्रामध्ये संत नामदेवांनी आपल्या भागवत धर्माचा प्रसार करण्यासाठी पताका पंजाबपर्यंत पोहोचवली, तसंच आमच्या नारायण महाराजांनी ही आमच्या दत्त संप्रदायाची पताका चारीधाम निर्माण केले. बघा, पहिले संत नामदेव, ज्ञानदेव, तुकाराम यांची मंदिरं ते गेल्यानंतर झाली, परंतु महाराजांनी चारीधाम मंदिरं जाण्याच्या पूर्वीच आपल्या सर्व भाविक भक्तांसाठी तयार केली. म्हणून
सगळ्यांनी इथं बसा, एक मिनिट सगळ्यांनी या दर्शन.
श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. या ठिकाणी विराजमान असणारे गुरुदेव दत्त यांच्या चरणारविंदी विनम्र भावाने प्रणिपात. या ठिकाणी अण्णा महाराज उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणारविंदी प्रणिपात. त्याचप्रमाणे या ठिकाणी सगळ्यांवरती आईवडिलांसारखं प्रेम करणारे आपले सर्वांचे बापू या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याही चरणारविंदी विनम्र भावाने प्रणिपात. अण्णा महाराज यांचे सर्व शिष्य परिवार या ठिकाणी सेवेकरी उपस्थित आहेत, या सर्वांच्या चरणारविंदी विनम्र भावाने प्रणिपात. कन्याकुमारी रामेश्वरधाम तीर्थयात्रेतील माझा हा सर्व यात्रा परिवार, या यात्रा परिवारातील सर्वांच्या चरणारविंदी विनम्र भावाने प्रणिपात. आज या ठिकाणी मजल दर मजल करत करत आपण या वाटाकोटाई या क्षेत्री गुरुदेव दत्तात्रयांच्या या स्थानापर्यंत पोहोचलेलो आहोत, या आश्रमापर्यंत पोहोचलेलो आहोत. खऱ्या अर्थाने यात्रा या ठिकाणी यात्रेकरू आल्यानंतर आपल्या घरी आल्यासारखं आम्हाला वाटतं, किंबहुना लेकीला जसं माहेरी गेल्यासारखं गेल्यावर वाटतं, त्याच पद्धतीनं आम्हा सर्व महाराष्ट्रातील या यात्रा परिवाराला इथं माहेरी आल्यासारखं वाटत असतं. परंतु हे सगळं वाटत असतं, हे सगळं चांगलं आहे, हे सगळं आपल्याला अपेक्षितच आहे, पण हे करत असताना हे त्यागाच्या शिवाय उभं राहत नाही. ज्या पद्धतीनं अटकेपार हिंदुस्थानचा झेंडा फडकवणाऱ्या माझ्या मर्द मराठ्यांनी रक्त सांडवलं, तेव्हा हिंदुस्थानाचा हिंदूचा झेंडा अटकेपार फडकवला तो मर्द मराठ्यांनी. तत्न्यायानं उभ्या महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्याची स्थापना केली ती माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. त्याच न्यायानं बापू श्रीशैलम या ठिकाणी जर ती आज जे वैभव उभं आहे ते वैभव उभं केलं ते माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि त्या कार्याची दखल घेऊन आजही त्या श्रीशैलम या ठिकाणी माझ्या शिवाजी राजांचं महाराष्ट्रातलं नव्हे जगातलं पहिलं मंदिर आज आंध्र प्रदेश सरकारने केलेलं आहे. जितकं म्हणजे जन्मभूमी जरी का महाराष्ट्र असेल, कर्मभूमी जरी महाराष्ट्र असेल, तरी त्या श्रीशैलम या क्षेत्रात ठिकाणी जाऊन माझ्या छत्रपती शिवाजी राजांचं कार्य करावं. तत्न्यायानं माझ्या अण्णांचं कार्य हे जरी काही पुणे असेल तरी तिथून सुद्धा या ठिकाणी येऊन जे कार्य माझ्या शिवाजी महाराजांनी केले ना तेच कार्य माझ्या अण्णांनी केलेलं आहे. मग कन्याकुमारी असेल, हरिद्वार असेल, तिकडे MP मध्ये महेश्वर असेल, इकडे कलकत्त्याला असेल, प्रत्येक ठिकाणी हे जे काही कार्य उभं झालेलं आहे ना ते अण्णांच्या त्यागावरती, अण्णांच्या सामर्थ्यावरती, अण्णांच्या शक्तीच्या बळावर उभं झालेलं आहे. आणि ही शक्ती अण्णांची जी काही दैवी शक्ती आहे ना ती या ठिकाणी आल्यानंतर आता मी जे बोलतोय ही ऊर्जा देणारी शक्ती सुद्धा अण्णांचीच आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाला प्रत्येकाच्या पाठीशी जी काही शक्ती आहे ना ती दैवी शक्ती आहे. आणि अशी दैवी शक्ती अण्णांच्या पाठीवर होती आणि त्या दैवी शक्तीच्या पाठबळावरती तुम्ही अण्णा महाराजांच्या पाठीमागे जर फोटोकडे पाहिलं असाल ना तर त्या पाठीमागं सूर्यासारखं प्रतिबिंब तुम्हाला दिसतंय. ते प्रतिबिंब नुसतं प्रतिबिंब नाही, ती एक दैवी शक्ती आहे आणि ती दैवी शक्ती पाठीशी आहे म्हणून अण्णा असे चमकतात. म्हणजे प्रत्येकाच्या पाठीमागं अशा पद्धतीची शक्ती असते. तद्नयन या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला बापू या भूमीत आल्यानंतर या ठिकाणी काय बोलतात हे आम्हाला काहीच कळत नाही. आम्हालाच नाही, महाराष्ट्रातून येणाऱ्या प्रत्येकाला काही कळतच नाही. परंतु जर का या ठिकाणी दत्तभक्त परिवार अण्णा असतील, बापू तुम्ही असाल, या सगळ्या मंडळींनी जर का त्याग केला नसता तर या ठिकाणी हे वैभव उभं राहू शकलं नसतं. आणि या ठिकाणी आल्यानंतर खऱ्या अर्थाने जो पुणे जिल्ह्याचा आहे, नवे नवे महाराष्ट्र भूमीतला आहे, त्या महाराष्ट्र भूमीतल्या प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये त्याचा ऊर भरून आल्याशिवाय राहणार नाही, नवे नवे त्याचा स्वाभिमान जागा झाल्याशिवाय राहणार नाही. अशी पवित्र पावन भूमी म्हणजे ही वाटाघोट आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर कुठूनही फोन करावा बापूंना. खरं पाहता परिवाराचा संघ सोडून या ठिकाणी सर्व भक्त परिवार राहत असतो. या ठिकाणी परिस्थिती बापूंनी तुम्ही सांगितली असती तर कळलं असतं. आणि मी विनंती तुम्हाला की दोन शब्द तुम्ही सांगावं, यांना सुद्धा कळावं की या ठिकाणी कशी परिस्थिती होती. कारण मला हे सगळं विस्तृत सांगता येत मला ठाऊक नाही, परंतु तुम्ही जर सांगितलं तर आम्हाला सगळ्या यात्रेकरूंना ते कळेल की क्रांती कशाच्या जीवावर उभी होते. तर ध्येयानं बापूंनी म्हणजे वेळोवेळी फोन केल्यानंतर बापूंना सकपाळ महाराज एवढं म्हटल्यानंतर त्यांना कळत असेल की आता सकपाळ महाराज इथे यायला ठीक आहे. तसं काल फोन केला मी, बापू रामेश्वरला आलाय या म्हणजे अडचण काय जेवणाची, म्हणजे प्रसादापासून सगळी व्यवस्था केली जाते, पण कामाचे दिवस आहे, थोडंसं याचं रिडेव्हलपमेंट चालू आहे, अगदी देखभालीचं काम सुरू आहे आश्रमाचं, त्याच्यामुळं आपला प्रसाद आपण बनवलेला आहे. सगळ्यांनी या ठिकाणी आनंद घेतलेला आहे. आणि खरं पाहता ही आपल्यावरती अण्णा महाराजांची कृपा आहे, बापूंची कृपा आहे. बापू हे धर्मकार्य करण्यासाठी अण्णांनी गुरुदेव दत्तात्रेयांनी पंढरी परमात्म्याने आपल्याला उदंड उदंड आयुष्य देवो, प्रबळ इच्छाशक्ती देवो अशी भगवंताचरणी प्रार्थना करतो. भगवान दत्तात्रयांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि माझ्या वाडा रामेश्वर कन्याकुमारी धाम या संपूर्ण यात्रा परिवाराच्या वतीनं एक भगवंताचा परिपूर्ण दत्तात्रयांचा प्रसाद देऊन आपला सन्मान करू इच्छितो. आपणास विनंती, तेवढा आपण स्वीकारावा. नाही. रायगड जिल्ह्यातील एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व, आमच्या विभागाचे जिल्हा परिषदेचे प्रमुख सन्माननीय श्री माननीय लक्ष्मणजी भोसले साहेब. पप्पू.
हा डाव.
श्रीपाद
वल्लभ श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त.
धाम झालेले आहे. त्यापैकी कन्याकुमारी मध्य प्रदेश आहे, दुसरं कन्याकुमारी, तिसरं कलकत्ता आणि चौथं उत्तराखंड. हे सगळं श्रमदानातच झालेलं आहे. एक रुपया कोणाला दिला जात नाही. सगळे मनाने सेवा करते. ही आता आलेली सगळी लोक मुंबईचे, मुंबई आता या मंदिराला कलर केल्यामुळे साईडचं काम करून येणार आहे. या असे महाराजांचं काम चालू आहे अविरत. त्यामुळं जेवढी त्यांची स्तुती करा तेवढी कमीच आहे. आम्ही तर पामर आहे त्यांचे, दासाचे दास आहे. गुरुदेव दत्त.
आशीर्वाद लागल देवा.